हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आईच्या त्या डब्यातलं खरं सोनं. देशमुख कुटुंबात दोन भाऊ, आदित्य आणि वायू, आणि त्यांचे आई वडील शांतपणे राहत होते. घरात सर्व काही व्यवस्थित, नीटनेटके, पण एक गोष्ट मात्र सगळ्यांच्या लक्षात कायम यायची. आईचा एक जुना, कडेकोट बंद असलेला स्टीलचा डबा. तो डबा नेहमी तिच्या कपाटाच्या वरच्या कोपऱ्यात पडलेला असायचा. कधी आई तो काढून साफ करायची, कधी झटकून परत ठेवायची, पण कधीच उघडत नसे. वडीलसुद्धा त्या डब्याकडे पाहून म्हणायचे, "काय आहे हो त्या डब्यात? सरकारी पेपर, पैसे की काही गडबड?" आई फक्त थोडं हसून विषय बदलायची. यामुळे सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न वाढतच गेला, त्या डब्यात नक्की आहे तरी काय? एकदा वायूच्या वाढदिवसाच्या आधी घर साफ करताना आईने तो डबा खाली आणला. झाकणावर पिवळसर पट्टे, लॉकही जुनं, पण आईचे हात थरथरत होते. वायूने ते पाहून विचारलं, "आई, एवढं काय आहे या डब्यात की तू कोणालाच दाखवत नाहीस?" आईने काही उत्तर दिलं नाही. डबा घेतला आणि सरळ आपल्या खोलीत जाऊन दार लावलं. आदित्यने वडिलांना सांगितलं, "बाबा, काहीतरी सिरियस आहे. कदाचित आईच्या भूतकाळाशी संबंधित असेल." वडिलांनीही मान हलवली. कुटुंबावर एक अजब शांतता पसरली. सगळ्यांना वाटू लागलं, आई काहीतरी लपवतेय, कदाचित दुःखद, कदाचित धोकादायक. त्या रात्री वायूचा धीर सुटला. तो आईच्या खोलीत गेला. दार अर्धवट उघडं होतं. आई पलंगावर बसून तोच डबा उघडून काहीतरी पाहत होती आणि तिचे डोळे पाणावलेले होते. वायूच्या मनात काळजी दाटली. "आई, तू रडतेस?" आईने दचकून डबा बंद केला. "नाही रे, काही नाही." पण वायू बसला तिच्या शेजारी. "आम्हाला सांग ना आई, आम्ही तुझेच तर आहोत." आईने थोडा वेळ शांतपणे त्याच्याकडे पाहिलं आणि मग पहिल्यांदाच त्या डब्याचं झाकण उघडलं. सगळ्यांसमोर. डब्यात काय होतं? ना पैसा, ना गुप्त कागद. त्यात होते आदित्यचा पहिला पडलेला दात. वायूचा पहिला केस कापल्यावर बांधलेलं छोटंसं झुपकं.
दोघांचे पहिल्या दिवशी शाळेत गेलेले फोटो. डॉक्टरांनी जन्मल्यावर दिलेली छोटी गुलाबी चिठ्ठी. शाळेतील पहिलं प्रमाणपत्र. बाळासारख्या अक्षरात लिहिलेली आई I love you चिठ्ठी. दोघांनी लहानपणी काढलेली फाटकी, रंग उतरलेली चित्रं आणि दोघांचे लहानपणीचे छोटे मोजे, जे तिच्या तळव्यावर मावतील इतके होते. वायू थक्क. आदित्य गप्प. वडिलांच्या डोळ्यातही पाणी आलं. आई म्हणाली, हे सगळं तुमचं बालपण आहे, ज्याला मी पुन्हा कधी अनुभवू शकत नाही. तुम्ही मोठे होत गेलात, पण ही छोटी छोटी क्षण मी हरवू देऊ शकले नाही. हा माझ्यासाठी सोन्यापेक्षा मौल्यवान खजिना आहे. तिचा आवाज थरथरत होता. या वस्तू पाहिल्यावर मला वाटतं, मी आई म्हणून काहीतरी चांगलं जगले. आदित्यला अपराधी वाटू लागलं. आई, आम्हीच तुझ्यावर संशय घेतला. काय काय विचार केला आम्ही. आईने त्याला मिठी मारली. तुमच्या मनात शंका आली म्हणून तर हे दाखवलं. नाहीतर हा डबा मी शेवटपर्यंत सांभाळून ठेवणार होते. वायू शांतपणे म्हणाला, आई, हा खजिना तुझाच नाही, आमचाही आहे. आपल्यासोबत ठेव. आम्ही वचन देतो, आता कधीही तुझ्या कोणत्याही गोष्टीवर चुकीचा संशय घेणार नाही. आईचं हसू पहिल्यांदाच इतकं निःशंक दिसत होतं. त्या दिवसानंतर त्या डब्याचं महत्त्व पूर्ण घराला कळलं. आता तो गुप्त डबा नव्हता. तो बनला आठवणींचा डबा, जो प्रत्येक वाढदिवशी, प्रत्येक सणाला आई काढून सगळ्यांसमोर दाखवायची. आणि प्रत्येक वेळी घरात एक उबदार भावना पसरायची. प्रत्येक वस्तू, प्रत्येक चिठ्ठी, प्रत्येक छोटा क्षण म्हणजे आईच्या हृदयात जपलेलं खरं सोनं असतं. आपल्याला कधीतरी विसरलेलं बालपण आई कधीच विसरत नाही.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.